सगळ्यांनी टाळ्या वाजवा. सगळ्यांनी म्हणायचंय ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. दिंडीला जातो ना आपण.
घे सुया, घे पोत, घे पाणी, घे मा घे गजगे, घे कारबुजे मनी, घे पाणी, घे पोत.
ए बाई, ठीक आहे मग.
काय झालं रे बा?
मंडळी काय बसली, कार्यक्रम काय चाललेला, मध्ये आपला सुया घे पोत घे मनी.
हा हा ए, तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलं काय?
बापरे, वार
काही डाका टाकायला आलंय? तुझ्या घरी काही चोरी करत नाही, काही डाका टाकत नाही. थोडा भाकरीचा कुटका देखील आणताय.
बाकीचा कुटका पाहिलं, इकडचे तिकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परेशान करतात.
हा. ए, इकडचं तिकडचं म्हणताय का मला?
मग
अरे भाऊ, तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटस संस्काराचं फुल आहे, भारूड म्हणतेत मला.
भारूड आणि ही काय भानगड आहे?
हा, भानगड? अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्यातलं प्रोडक्शन म्हणजे भारूड. दे ना त्याला भाकर.
भाकर घेतलं काही नाही.
काय नाही?
हा
अरे नाही द्यायचं ते देऊ नको, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
हा हा
कारण तू जर ऐकून घेतलं ना तर बुरगुंडा होईल. असं आलं भाऊ तुला?
मला कसं काय बरोबर होईल?
अरे तुलाच नाही, इथं जमलेल्या सगळ्यांना बुरगुंडा होईल. बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं?
हे असं कसं मुलं बाळ?
अरे भाऊ, बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळा नाही.
मग
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमचं बासमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान. तुला ज्ञान होईल की चार युगाने दहा अवतार आमच्या तरध्यामध्ये असतात.
हा बर,
तुझे आहे तुझं बाशी, परंतु तू जागा चुकलास. आणि ती तर चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे. भाऊ मला सांग, एखाद्या वेळी ग्रंथ जुनं झालं, त्याचा दुसरा आवृत्ती करताय, भारूड जर फाटायला लागलं त्याचा झेरॉक्स करून ठेवताय. परंतु मला सांग भाऊ, ज्या ग्रंथांचा संस्कार करून देण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली, या नरदेहाचं झेरॉक्स मशीन झालं का रे भाऊ तयार?
नाही नाही.
म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल भैया गे, तुला बुरगुंडा
टाळ्या.
अरे तुला बी होईल भैया, मला बी होईल.
तुला बी होईल बया मला बी होईल,
अगं तुला बी होईल भैया, मला बी होईल.
तुला बी होईल बया मला बी होईल.
असा बुरगुंडा होईल.
गे तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल.
अनादी नवल झाले स्वानंद कुरकुला सवे घेऊन यारे, प्रेमाचा कुंकू भाळी लागले.
अरे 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 ए बाई, का कुंकू विकायला आली काय?
काय झालं रे भाऊ? काय झालं का? मग आता कुंकू नाही ऐकणार तर काय वाटतंय तुला?
आमच्या माता बहिणी कुंकू लावत नाही,
आमच्या या आया बहिणी आता कुंकू नाही लावत, काय लावतेत मग?
अजिबात नाही. जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग, मॅचिंग मॅचिंग टिकलीचा रंग.
मग मॅचिंग म्हण ना, मॅचिंग. जसं साडीचा रंग आहे तसं टिकलीचा रंग, यालाच मॅचिंग म्हणतात ना भाऊ. पण खरं सांग भाऊ, या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल, परंतु संसारामध्ये खरा आनंद खरं सुख भोगायचं असेल तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपानं सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली.
किती ठिकाणी
अरे भाऊ, सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव, बाहेर आलं आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लाव, परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागं काहीतरी शास्त्रीय कारण.
काय कुंकू हे कपाळाला लावलं जातं.
कुठं लावलं जाते कुंकू? अरे भाऊ, कपाळावरच लावलं जातंय, परंतु आज्ञा आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध पिट्युटरी ग्लँड आहे, ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहतंय. कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असतंय आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करतंय. म्हणून म्हणता आई कपाळावर कुंकू लाव, कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय. एखाद्या वेळी इंचू चावला ना रे भाऊ, तर चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांगाय, जर विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे, तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार? बघ आई बघ बघ, तुला कुंकू लावायचं सांगितल्याबरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केलं. पण पूर्वीच्या काय आमच्या पुरुषांना बी शेंडी होता ना रे भाऊ, आता आहे शेंडी?
काय सापडत नाही.
आता नाही शेंडी. शेंडी शेंडी म्हणजे काय?
शेंडी म्हणजे हा शेंडी म्हणजे लांब केस.
हे भाऊ, शेंडी म्हणजे लांब केस नाही.
मग
अरे बाबा, शेंडी म्हणजे माणसाच्या मेंदुरूपी टीव्ही मध्ये सद्विचारांचं प्रक्षेपण करणारा अँटीना.
हा
आता ते अँटीनाच राहिलं नाही तर कसं रिमिक्स घुसणार नाही बाबा. आणि विशेष म्हणजे पुरुषांच्या त्या शेंडीरूपी अँटीनाद्वारे पुरुषांच्या डोक्यामध्ये फक्त एकच चॅनल चालतंय, ओनली मुंबई दूरदर्शन.
कोणता? हो,
म्हणजे पुरुषाला एकच काम असतंय की नाही, महिनाभर ड्युटी करणे आणि महिन्याचा पगार एका तारखेला घरामध्ये आणून बायकोच्या हातामध्ये देणे. पण त्या आणलेल्या पगाराचं जीवनभराचं व्यवस्थापन आमच्या आईला करावं लागतंय. आणि ते व्यवस्थापन करताना घराचं घरपण राखताना मला सांग आई, तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकारचे चॅनल चालते?
किती किती
लेकरांचं संगोपन आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलींचं शिक्षण आहे, सासू सासऱ्याची सेवा आहे घरामध्ये असले तर. हे सगळे चॅनल तुझ्या डोक्यामध्ये व्यवस्थितरित्या प्रक्षेपित होण्यासाठी तुझ्या डोक्यावरचा हा जो केसांचा आंबाडा आहे ना ताई, हा डिश अँटीना आहे. आता मला सांग, या डिश अँटीनाच्या काड्या जर ब्युटी पार्लर मध्ये जाऊन तू कमी केल्या तर तुझ्या मेंदुरूपी टीव्हीच्या पडद्यावर मुंग्या नाही काय ना? बुरगुंडा होईल वैया गे तुला बुरगुंडा होईल.
टाळ्या वाजवत चला.
तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
चार युगाची काखे बोदळी दशावतार खेळे बाबा.
हे तिकडे रे.
काय झालं?
केव्हापासून घाण वास येते त्या पोतडीचा.
अरे अरे अरे, खरंच वास येतो.
या पोतडीचा वास येतोय.
हा
अरे भाऊ, ही पोतडी नाही, अरे ही पृथ्वी आहे.
नाही.
हे रंगीत रंगीत तुकडे आहेत नाही, अनेक प्रकारचे देश आहेत, पण ही पृथ्वी आहे.
हा. हो. हा.
मला बी सोंग नको समजू.
हा
हे तुम्ही आम्ही जे आहेत ना आजकालचं मानव, ते मी आहे.
बरोबर.
आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या लेकरांनी जन्म घेतला ते उद्याचं भवितव्य हे आहे. अरे बाबा, माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी पृथ्वीवर पूर्वीच्या काही डोंगर होते, नद्या होत्या, पशु होते, पक्षी होते, प्राणी होते, पण माणसानं स्वतःच्या सुखासाठी या पृथ्वीला सगळंच सगळं बर्बाद करून टाकले. ती बर्बादी म्हणजेच माणसाची बर्बादी आहे. म्हणून तुला सांगतोय, आज तुझे काय कमवतोय ना ते याच्यासाठीच ना रे बाबा.
बरोबर.
याला चांगलं राहायला घर मिळावं, याला चांगलं सुख मिळावं, याच्यासाठीच ना. पण उद्या मला सांग, तुझ्या स्वतःच्या आतताईपणामुळं जर या लेकराला उद्या शुद्ध हवा नाही मिळाली, शुद्ध पाणी नाही मिळालं, श्वास घ्यायला एक सुद्धा हवेचा कण नाही मिळाला, मला सांग वारशामध्ये तू याला काय देणार आहे? म्हणून सांगते मी, तुला जर सुरक्षित राहायचं असेल तर पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी एक तरी झाड लाव. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला, हा शकून कुरकुला पाहो, तुला गुंडा होईल वैया, तुला
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बोला विठ्ठल विठ्ठल
सगळ्यांनी म्हणायचं आहे विठ्ठल विठ्ठल. टाळ्या वाजवा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
ऑक्सिजन लेवल वाढते आपली विठ्ठल विठ्ठल म्हणल्याने.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. खूप खूप आभार या विद्यार्थ्यांचे. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.